भोसले महाराष्ट्र पोलीस या दलात होते. त्या दिवशी ते ड्युटीला गेले होते, ऑन ड्युटीच होती त्यांना. ते संध्याकाळी आम्हाला कळालं की ह्या अशा अशा घटना घडल्यात म्हणून. आम्हाला काहीच कल्पना नव्हती, कुठून काही होतंय, कुठून गोळीबार चाललाय, काहीच कल्पना नव्हती. भोसल्यांना सुद्धा कल्पना नव्हती. एकाच गाडीमध्ये ते साळसकर, करकरे, कामटे एकाच गाडीत होते ते. त्यांना पण काही कल्पना नव्हती, कुठून काय होतंय तेच कळत नव्हतं त्यांनाही. कामा हॉस्पिटलपाशी त्यांना हे झालेलं आहे.
आज इतक्या वर्षांनी कशा आठवणी?
आज अजूनही आम्ही त्यांच्याच अपेक्षेत आहोत की ते घरी अजूनही येतील. त्याच आठवणीत आम्ही अजूनही आहोत.
सरकारकडून काही मदत?
सरकारकडून पूर्ण आम्हाला सहकार्य मिळाले, सरकारकडून मदत मिळालेली आहे आम्हाला पण, आणि अजून पण आम्हाला आहे सरकारकडून.
वडील आमचे पोलीस खात्यात 36 वर्ष सर्व्हिस झाली. त्या दिवशी ते कामावरच होते. करकरे साहेब, साळसकर साहेब, कामटे साहेब त्याच गाडीमध्ये आमचे वडील बाळासाहेब चंद्रकांत भोसले तेही होते आणि अरुण जाधव साहेब होते आणि विशाल पाटील, योगेश पाटील सॉरी, ते होते. जेव्हा फायरिंग झाली, हे झालं 11:30 वाजता, जेव्हा त्यांचा फोन आला तिकडनं की बाबा कामा हॉस्पिटलमध्ये फायरिंग झालेत आणि तुमच्या वडिलांना गोळ्या लागलेल्या आहेत, तुम्ही सेंट जॉर्ज हॉस्पिटलला या. त्याच्यानंतर जे आम्ही बघितलं ते शॉकच झालं मग, कारण का कमी 9 ते 10 गोळ्या त्यांना लागलेल्या होत्या पुऱ्या शरीरामध्ये. अजूनही तो दिवस म्हणजे काळा दिवसच. अजूनही तो दिवस 26/11 आलं की आम्हाला त्यांच्या आठवणी आहेत की काय आता बोलू शकत नाही असं आहे.